हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये नैसर्गिकरित्या आपण आपल्या त्वचेवरती कोणता उपाय केला पाहिजे जेणेकरून आपली त्वचा सुंदर, तजेलदार, तरुण दिसण्यास मदत होईल. तर चला, नैसर्गिकरित्या घरगुती पद्धतीने एकही रुपया खर्च न करता सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असणारे तांदूळ, कोणत्याही प्रकारचा तांदूळ असला तरी चालेल, 4 चमच तांदूळ घेतलाय. तांदूळ इथे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण का केमिकल पावडर वगैरे लावलेली असते, त्याची रिॲक्शन आपल्या बॉडीवरती, आपल्या त्वचेवरती व्हायला नको, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. आणि आता इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला भिजत ठेवायचा असेल तर तांदूळ तुम्ही भिजत ठेवू शकता. आता मी काही भिजत ठेवलेला नाही आहे. इथे डायरेक्ट मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घेऊन तांदूळ शिजायला ठेवणार आहे, कारण का ह्या तांदळाचे पेस्ट बनवून त्याचा उपयोग मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर हे तांदूळ मी शिजायला गॅसवरती ठेवते. तांदळाच्या पाण्यामुळे किंवा तांदळाची जी काही पेस्ट आपण बनवू त्याच्यामुळे, तांदळाच्या पिठामुळे आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या बॉडीवरती त्याचा भरपूर फायदा होतो. जर आपल्या त्वचेवरती काळे डाग असतील, सुरकुतलेली त्वचा असेल, मुरूम चेहऱ्यावरती पडलेले असतील, निस्तेज झालेली त्वचा असेल तर त्याच्यावरती घरगुती नैसर्गिक ही पद्धत एकदम बेस्ट आहे. एकही रुपया आपण इथे लावलेला नाही आहे. जे आपले खाण्यातले तांदूळ असतात तर तेच वापरलेत आणि ते इथे मी शिजून घेतलेत. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता इथे मी झाकण ठेवून दुसरं काम करायला बसले, त्याच्यामुळे ह्याचा भातच तयार झाला आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी आणखी पाहिजे होतं ह्याच्यामध्ये, तर आता मी वरून पाणी घालेन आणि मिक्सरला एकदम बारीक याची पेस्ट बनवून घेते. तर इथे पाहू शकता मस्त अशी पेस्ट झाली. तर तसाच आपण ह्याचा वापर नाही करणार, कारण का भाताच्या थोड्या थोड्या गाठी ह्या राहतात, तुम्ही मिक्सरला किती फिरवलं तरी. तर आता आपल्या घरी चहाची जी गाळणी असते तर ती घेऊ शकता किंवा चाळण जरी असते ती सुद्धा घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला आणखी ह्याची बारीक पेस्ट बनवायची आहे. तर इथे पाहू शकता मी बनवून घेतले आणि हे इतके असे निघाले. तर फक्त चेहऱ्यासाठी, बॉडीसाठी ह्या तांदळाचा उपयोग होत नाही, तर आपल्या केसांसाठी सुद्धा भरपूर ह्या तांदळाच्या पाण्याचा, तांदळाच्या पेस्टचा उपयोग होतो. आता 2 चमच इथे मी दूध घातले, 1 चमचा मध घातले आणि तुमच्याकडे कोणतंही तेल असेल तर ते घालू शकता. इथे मी बदामाचं तेल घातले, खोबरेल तेल असेल तरी घालायचं, कारण का चेहरा, बॉडी, केस एकदम मुलायम होतात, सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे तेल घालायला विसरायचं नाही. आता ही जी रेमेडी आपण बनवली तर तुमची त्वचा कोणत्याही प्रकारची असू द्या, ड्राय असो किंवा ऑइली असो, नुकसान काहीच होणार नाही आहे, आपला फायदाच होणार आहे. त्याच्यामुळे दिवसातून अर्धा तास तुम्ही ह्या रेमेडीला देऊ शकता, म्हणजे लावून तुम्ही कोणतंही तुमचं काम करू शकता. आता इथे तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही अशी पेस्ट बनवून फ्रीजमध्ये ठेवायची एअरटाईट डब्यामध्ये आणि रोज अर्धा तास तुम्ही ही घेऊन लावायची. तर या तांदळाच्या पेस्टमुळे आपली जी काही मृत झालेली त्वचा असते तर ती उजळण्यास मदत होते आणि कलर आपला गोरा होण्यास मदत होणार आहे. तर आता ही पहिली एक रेमेडी झाली आणि दुसरी रेमेडी मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी फटकरी घेतली तुरटी. सगळ्यांच्या घरी तुरटी अवेलेबल असते. तुरटीमध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. जर तुम्ही तुमच्या वडिलांच्या सेविंग किटमध्ये किंवा आणखी कोणाच्या सेविंग किटमध्ये जर पाहिलं असेल तर तुरटी ही असते. जर तुम्हाला जखम झाली असेल तर तुरटी फिरवल्यास ती जखम बरी होण्यास मदत होते. अंगाला जर सूज आली असेल तर तुरटीच्या पाण्याने आंघोळ केल्यास अंगावरची सूज कमी होते. खूप सारे फायदे तुरटीचे आहेत. तर असाच एक फायदा आपल्या त्वचेसाठी मी दाखवणार आहे. इथे तुरटी घेतली, ती बारीक कुटून घेतले खलबत्त्यामध्ये आणि नंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे, कारण की ह्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती रॅशेस होऊ शकतात. तुरटी ही हार्ड असते, तर त्याची पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. इथे मी पावडर बनवून घेतले आणि नक्की चाळणीने चाळून घ्या, तर ही अशी पावडर बनते आणि तुम्ही साठवूनसुद्धा ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही थोडीशी घेऊन आपल्या चेहऱ्यावरती, बॉडीवरती अप्लाय करू शकता. तर आता हीच एक रेमेडी मी तुम्हाला दाखवते. ह्यातली 1 चमच किंवा 2 चमच बारीक केलेली तुरटीची पावडर घ्यायची. तुरटीमुळे आपण जवान होऊ शकतो. जी सुरकुतलेली त्वचा असते तर ती तजेलदार होऊ शकते आणि आपला अंगाचा जर दुर्गंध येत असेल तर तुरटीच्या वापरामुळे तो कमी होतो. आता इथे हळद घेतली, चुटकीभर हळद आपल्याला घ्यायची आहे आणि मध. प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असणारे पदार्थ तेच घेतलेत आणि त्याचा खूप सारा फायदा आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी, चेहऱ्यासाठी भरपूर होतो. त्याच्यामुळे ह्या रेमेडी ट्राय करायच्या आणि एकदा दोनदा ट्राय करून त्याचा उपयोग तर होणार नाही आहे. डेली जर तुम्ही केला तरच त्याचा फायदा तुम्हाला दिसून येईल. आता ही जी रेमेडी आपण बनवली, जर तुमची ड्राय स्किन असेल, जर तुम्हाला सूट होत नसेल तर तुम्ही ट्राय करू नका. ऑइली स्किन असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. आणि जर तुमची ड्राय स्किन आहे तर तुम्ही आधी तुमच्या हातावरती ट्राय करून बघा. जर काही इफेक्ट होत नसेल, तुम्हाला काही त्रास होत नसेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि जो हा आपण स्क्रब तयार केला आहे तर तो जास्त वेळ आपल्याला रगडायचा नाही आहे, 2 ते 3 मिनटं. तुरटीमुळे आपल्या चेहऱ्याचा पोत सुधारण्यास मदत होते आणि त्याच्यामुळे चेहरा आपला तजेलदार नितळ होतो. आता इथे मी माझा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि कोरडा करून घेते. नंतर ही रेमेडी मी अप्लाय करणार आहे.
तुरटीमुळे तुम्ही ऐकलंच असेल की पाणी स्वच्छ करण्याससुद्धा मदत होते. जर तुम्हाला तुमचं शरीर स्वच्छ करायचं असेल तर रोज सकाळी आंघोळ करताना तुरटीचा एक तुकडा आपल्या पाण्यामध्ये घालायचा किंवा ही जी आपण पावडर बनवली ती सुद्धा तुम्ही घालू शकता आणि आंघोळी करू शकता. जे काही गंदगी असेल तर ते निघून जाण्यास मदत होते. मी मगाशीच म्हटले की आपल्या शरीराचा दुर्गंध येत असेल तर तुम्ही तुरटीच्या पाण्याचा उपयोग करू शकता. हे झालं शरीराचं. आता जर तुमचे दात दुखत असतील, तुमच्या हिरड्या दुखत असतील, तोंडाचा दुर्गंध येत असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुरटीचा भरपूर फायदा होतो. ह्या जर सगळ्या समस्या तुम्हाला आहेत तर तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये छोटासा तुरटीचा तुकडा आपल्याला घालायचा आहे. 15 ते 20 मिनटं ते पाणी तसंच ठेवायचं. नंतर त्याच पाण्याने आपल्या तोंडाच्या गुरल्या करायच्या. 4 ते 5 वेळा त्याच पाण्याने तोंडाच्या गुरल्या करा. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. आपल्या तोंडाचा जो दुर्गंध येतो किंवा जे काही बॅक्टेरिया खराब असतात तर ते काढून टाकण्यास तुरटीचा भरपूर फायदा होतो. आता इथे चेहऱ्यावरती मी मसाज करते, हलक्या हाताने करते. व्हिडिओचा स्पीड केला आहे त्याच्यामुळे तुम्हाला फास्ट वाटत असेल तर फास्ट मी करत नाही आहे. ह्या स्क्रबमुळे नाकावरती जर तुमच्या ब्लॅकेट्स असतील, कपाळावरती छोट्या छोट्या फोड्या असतील, हनवटीवरती ब्लॅकेट्स असतील, काळे डाग असतील किंवा सुरकुतलेली त्वचा असेल तर ती काढून टाकण्यास ह्या स्क्रबचा वापर भरपूर चांगला होणार आहे. आता हा आपण तुरटीपासून बनवलेला स्क्रब आठवड्यातून दोनदाच वापरायचा आहे. रोजच्या रोज याचा वापर करायचा नाही, नाहीतर जे नॅचरल ऑइल असतं आपल्या स्किनमधलं तर ते कमी होईल आणि स्किन आपली आणखी ड्राय होईल. त्याच्यामुळे दोनदाच हा स्क्रब वापरा. आणि रेग्युलर जर तुम्हाला तुरटी वापरायची असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये तुरटीचा छोटासा तुकडा टाकून ठेवायचा आणि त्या पाण्याने रोजच्या रोज जरी तुम्ही तुमचा चेहरा वॉश केला तर त्याचासुद्धा फायदा भरपूर होणार आहे. चेहरा आपला स्वच्छ होईलच, त्यासोबत असलेले डाग निघून जातील आणि जी सुरकुतलेली त्वचा असते तर ती टाईट होण्यास मदत होईल. नैसर्गिक ग्लो आपल्या चेहऱ्यावरती येऊन जाईल. आता इथे मी चेहरा माझा वॉश करून घेतला आहे आणि दुसरीसुद्धा रेमेडी अप्लाय करायची तर ते मी तुम्हाला इथे दाखवते. जे आपण तांदळापासून पेस्ट बनवले त्याला तुम्ही फेस पॅकसुद्धा बोलू शकता किंवा मसाजवाली क्रीमसुद्धा बोलू शकता. तर ते इथे मी घेतले आणि अप्लाय करते माझ्या फेसवरती. हलक्या हाताने करायचे आहे. मगाशी मी खूप सांगितलं आहे तांदळामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत, ते आपल्या चेहऱ्यासाठी केसांसाठी भरपूर फायदेमंद आहेत. जर तुम्हाला एकही रुपया खर्च न करता आपल्या चेहऱ्याला नैसर्गिक ग्लोईंग करायचं आहे तर ह्या रेमेडी तुम्ही घरच्या घरी रेग्युलर ट्राय करत राहा. त्याचा फायदा नक्की तुम्हाला पुढे दिसूनच येईल. कारण का मी सुद्धा बाहेरचं कोणतंही केमिकल वापरत नाही आणि जरी आणलं तरी ते तसंच पडून राहतं. त्याच्यामुळे ह्या घरगुती रेमेडी आहे तर त्या मी सतत ट्राय करते. आता डिलेवरीनंतर मी ट्राय करते. 2 ते 3 महिने मी काही ट्राय नसतील केला बहुतेक असं मला वाटतंय. आणि डिलेवरीनंतर थोड्या दिवस स्किन आपली बऱ्यापैकी असते पण नंतर एकदम लूज पडायला लागते. आता मला त्याचा इफेक्ट जाणवतो आहे आणि वाढत्या वयाच्या खुणासुद्धा आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतात.
कारण की वय तर आपण थांबवू शकत नाही, पण आपली स्किन जर खराब होत असेल तर तिला आपण रोखू शकतो ह्या अशा होम रेमेडी आपण आपल्या चेहऱ्यावरती, बॉडीवरती अप्लाय करून. तर आता इथे 20 ते 25 मिनटानंतर मी माझा चेहरा वॉश करून घेतला आहे. म्हणजे फेस पॅक आपण तांदळापासून बनवलेला तर तो लावला होता. थोडासा मी मसाज करते, फेस पॅक असो, स्क्रब असो, काहीही असो, थोडा वेळ मी माझ्या चेहऱ्यावरती मसाज करते. मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्याच्यामुळे मसाज मी करतच असते. आणि आता चेहरा वॉश करून घेतला आहे तर थोडाफार फरक तुम्हाला जाणवत असेल. आता रोजच्या रोज होम रेमेडी तर मी करायला सुरुवात करणार आहे. 2 ते 3 महिने गॅप आला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.